श्रावण महिना संपूर्ण भारतीय उपखंडासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण तो नैऋत्य मान्सूनच्या आगमनाशी जोडलेला आहे. अनेक हिंदूंसाठी श्रावण महिना हा उपवासाचा महिना. तसंच श्रावण महिन्यात अनेक सणांची देखील सुरुवात होते. श्रावणातील सर्वात पहिला सण म्हणजे नागपंचमी. नागपंचमी हा सण प्रामुख्यानं भारतभर म्हणजेच महाराष्ट्र, कर्नाटक, पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, राजस्थान, बिहार आणि गुजरात यासारख्या राज्यांमध्ये साजरा केला जातो. पण महाराष्ट्रात तो विशेष उत्साहात साजरा केला जातो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की नागपंचमी हा सण का बरं साजरा केला जात असेल आणि यामागची नेमकी कहाणी काय आहे? नागपंचमी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाच्या सणांपैकी एक सण आहे. नागपंचमी हा नागदेव शेषनागाच्या सन्मानार्थ पवित्र श्रावण महिन्याच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो. नागाची पूजा हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा विधी आणि या सणाला घरोघरी मातीपासून बनवलेल्या नागदेवाची किंवा भिंतीवर चित्र काढलेल्या नागदेवाची पूजा केली जाते. नागपंचमी हा सण प्रामुख्यानं दोन कारणांसाठी साजरा केला जातो. यातील पहिलं कारण म्हणजे कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले. तो दिवस श्रावण शुद्ध पंचमीचा होता. त्या दिवसापासून नागपूजा प्रचारात आली असं मानलं जातं. आणि दुसरं कारण, हिंदू धर्मग्रंथामध्ये नागपंचमीशी संबंधित अनेक कथा आहेत, परंतु सर्वात प्रसिद्ध कथा महाभारत काळाशी संबंधित आहे. महाभारत कथेच्या मान्यतेनुसार महाभारत काळात राजा परीक्षितचा मुलगा जन्मेजय यानं आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी सर्पयज्ञ केला, ज्यामुळं संपूर्ण नागांचा नाश झाला. मग त्याची आई उत्तरा यांच्या विनंतीवरून ऋषी आस्तिक यांनी यज्ञ थांबवला आणि सापांचं रक्षण केलं. ज्या दिवशी हे घडलं तो दिवस श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाचा पाचवा दिवस होता. तेव्हापासून श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी करण्यास सुरुवात झाली आणि या दिवशी सापांची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली आणि याच सणाला नागपंचमी म्हणूनच आपण ओळखतो.